सर्वांना जय भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या भीमजयंतीनिमित्त सर्व भारतीयांना, विश्वभरातल्या लोकांना, सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या सहकारी मित्रांकडून. आज जयंतीनिमित्त वंदनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि मिठाई ते शेव ते वाटप केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांचे पुस्तकं लहान मुलांना वाटप केलेले आहे. त्याचा संदेश देण्याचं कारण म्हणजे की ही होती ती पिढी जर बिघडली, आता ही येणारी पिढी बिघडू नये, एक चांगला त्यांच्यामध्ये उल्हास चळवळीला घेऊन राहावा, याबद्दल त्यांना पुस्तकं वाटप केलेली आहेत. आणि आज मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामधून नांदेड शहरामध्ये लोक दाखल होणार आहेत. समध्यांना आपण आपली जबाबदारी घ्यावी व कोण्याही गोष्टीचा समाजाला गालबोट लागू नये, अशा दृष्टिकोनातून तरुणांना बी याची जिम्मेदारी उचलली पाहिजे, असंच सांगतो मी. आणि भरपूर काय कार्यक्रम राबवलेले आहेत नांदेड जिल्ह्यात आमच्या मित्रमंडळाकडून. आणि आम्ही सदैव समाजाच्या हिताचंच काम करत आहोत, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत आहोत, याच्यामुळे समाज हिताचा कार्यक्रम करत आहोत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लहान लेकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तकं, जे. व्ही. पवार सर यांना लिखित केलेले पुस्तकं वाटप केलेलं आहे. म्हणजे असे भरपूर का उपक्रम ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 34व्या भीमजयंतीनिमित्त राबवण्यात आलेले आहेत. आणि विश्वभरात ही जयंती साजरी होत आहे, तर नांदेडमध्ये मोठ्या उल्हासात जयंती साजरी होत आहेत. वेगळ्या वेगळ्या संघटना, पक्ष व कोणत्या संस्था हे वेगळे वेगळे उपक्रम साजरे करत आहेत. मोठ्या प्रमाणात दरवर्षी जयंती साजरी होती, तशी ह्या वर्षी बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. तर एवढंच सांगू इच्छितो मी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय भीम. थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय भीम, अरे जय भीम, अरे निळ्या झेंड्याचा, अरे पंचशील झेंड्याचा, अरे बौद्ध धम्माचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.